नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण टाटा पॉवर या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, टाटा पॉवर या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता सप्टेंबर, जून, सप्टेंबर. टाटा पॉवर या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल महसूल कमवला आहे सोळा हजार पन्नास करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल महसूल होता अठरा हजार तीनशे शहाण्णव करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल महसूल होता सोळा हजार दोनशे दहा करोड. म्हणजेच आपल्याला टोटल इन्कममध्ये क्वार्टर ऑन क्वार्टर जर आपण बघितलं तर जवळजवळ तेरा टक्क्यांची घसरण बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर ऑलमोस्ट एक टक्क्यांची घसरण आपल्याला टोटल रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो महसूल कमवला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे चौदा हजार सातशे तेवीस करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता सोळा हजार तीनशे छत्तीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता चौदा हजार ब्याऐंशी करोड. म्हणजे आपण इथं जर बघितलं तर कंपनीचा महसूल आपल्याला घटताना बघायला मिळतोय, परंतु खर्च मात्र कंपनीने नियंत्रित ठेवल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचा नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय बाराशे पंचेचाळीस करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं बाराशे बासष्ट करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं एक हजार त्र्याण्णव करोड. म्हणजे इथं सुद्धा आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर नेट प्रॉफिटमध्ये जवळजवळ सव्वा एक टक्क्यांपेक्षा जास्तची घसरण बघायला मिळते. परंतु इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला जवळजवळ चौदा टक्क्यांची वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस आहे दोन रुपये आणि बहात्तर पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस होता चार रुपये आणि सव्वीस पैसे. त्यानंतर एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता तीन रुपये आणि अडुसष्ट पैसे. म्हणजे इथं आपल्याला ई पी एसमध्ये सुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर घसरण बघायला मिळते. एकंदरीत टाटा पॉवर या कंपनीबद्दल जर बोलायचं झालं तर कंपनीने काय केलं, त्यांचा महसूल आपल्याला घटताना बघायला मिळाला, परंतु खर्च सुद्धा कंपनीने नियंत्रणात ठेवल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे कंपनीचा नफा जो आहे तो आपल्याला स्थिर बघायला मिळाला. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतोय. प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा बदल बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळतंय. जून क्वार्टरमध्ये एफ I आयचा स्टेक होता दहा पॉईंट झिरो पाच टक्के, आता तो दहा पॉईंट एकोणीस टक्के इतका बघायला मिळतोय. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळतंय. सोळा पॉईंट चौतीसचा स्टेक पहिला पंधरा पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका होता आणि पब्लिक मात्र आपल्याला या ठिकाणी कमी होताना बघायला मिळते. तर ही होती आपली टाटा पॉवर या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.